नाम निर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परवीमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर गॅझेटमध्ये पब्लिकेशन झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो, त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा आहे.
सर
तर दुबार मतदारांच्या बाबतीत इकडे दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हटलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, डबल स्टार देणार आहोत. त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? तिची मोजमाप, तिची मोजणी आपण केली आहे का?
ॲक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ॲक्च्युली आम्ही टूल दिलेला आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे, संभाव्य दुबार. आता संभाव्य दुबार आमचे कर्मचारी ज्यावेळेस त्या मतदारांकडे जातील, तिथे शहानिशा करतील, त्यावेळेसच कळेल की तो खरोखर दुबार आहे किंवा नाही आहे. त्याच्यामुळे ही संख्या आता मला सांगता येणार नाही, कारण की ही संख्या ही प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळी आहे. ती या सर्व नगरपरिषदांमध्ये ती वेगवेगळी ती संख्या आहे. आणि त्याच्यानंतर ही ॲक्च्युली ज्यावेळेस फायनल होईल, ज्यावेळेस हे संभाव्य दुबार मतदार आपण ॲक्च्युली व्हेरीफाय करू, त्यावेळेसच ॲक्च्युली आपल्याला ही संख्या समजेल. आणि मतदानाच्या
सर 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 या साईडला लेफ्ट नंतर राईट.
21 21 1 माघारीची तारीख.
नाही नाही नाही, माघारी घेण्याची तारीख आहे, हे बघा,
दोन आहेत, दोन आहेत.
अपील जिथे अपील नहीं है, आप हिंदी में बोलूया, हाँ, जहाँ पे अपील नहीं है, जहाँ पे अपील नहीं है, यहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की लास्ट डेट है 21 नवंबर, 21 नवंबर. जहाँ पे अपील है वहाँ पे नाम नॉमिनेशन वापस लेने की मुदत है 25 नवंबर.
25.
सर, एक प्रश्न आहे तुम्हाला. सर, काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे. काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे, जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहेत. राज ठाकरेंनी रद्दी दाखवली, त्याच्यामध्ये दुबार मतदार होतं. ही नेमकी चूक कोणाची? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदार झालेले आहेत, एका घरामध्ये 48 लोक आहेत, 72 लोक आहेत, ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाही तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची.
आमचे जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
एका घरात 72 लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय?
एका घरात 72 लोकांची यादी आहे,
याला जबाबदार कोण आहे दुबारला? याला आपण कोणाला ब्लेम नाही करू शकत.
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
याच्यावर तुमचा वचक नाहीये का?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेलं ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
तर ज्या ठिकाणी जागा नाहीये त्या ठिकाणी मतदार, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार नाही.
सर, एका गोष्टीला एक मिनिट दानका प्रमोद.
मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
नाही, जबाबदारी कोणाची नाही
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर, एक दुबार नावाच्या वरून जो आता सगळ्यात मोठा वाद सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय निवडणूक आयोगाने अखत्यारीतली जी लिस्ट आहे तीच आपण आता परत एकदा वापरतोय असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे. मुळात यातल्या दुबार नावांच्या संदर्भात तुम्ही जे सांगताय की काही ठिकाणी डबल स्टार, ज्यांची नावं साम्य असेल, पत्ता साम्य असेल, त्यांच्या संदर्भातले स्टार असेल, तर अशांची साधारणतः संख्या तुमच्याकडे आली आहे का, किती आहे? दुसरा मुद्दा.
नाही, ते मी ॲक्च्युली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ॲक्च्युली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या 2 दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केलं ते संभाव्य दुबार आहेत, ते ॲक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहेत.
वाघमारे जी, एक सवाल ऐसे है, वाघमारे जी, लेफ्ट राइट साइड में देखिए आप। वाघमारे जी, वाघमारे जी, गिरीश जी, सवाल ये है, अपने देश का संविधान ये कहता है कि भले 100 लोग छूट जाए, लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी चाहिए। सवाल यही है कि सारे पॉलिटिकल पार्टी, एक पार्टी छोड़कर सारे पॉलिटिकल पार्टी कह रही है कि इनका मतदान यहाँ हुआ है, इनका मतदान यहाँ हुआ है, ये घर में 10 लोग रहते 15 लोग रहते, शौचालय आ गए। आप जवाब देते वक्त ऐसा जवाब दे रहे थे ये हमारी जिम्मेदारी नहीं है, उसकी जिम्मेदारी। आपके अध्यक्षता में अगर ये चुनाव हो रहे हैं तो आपको ऐसा नहीं लगता कि ये चुनाव निष्पक्ष और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं हो? वो कितने हैं ये छोड़िए, इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या?
कोई भी मतदार को वंचित नहीं किया
और सवाल दूसरा ये है कि ये होते हुए भी आप चुनाव करवाना चाहते हैं.
कोणत्याही पक्षावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही मतदारांवर अन्याय होणार नाही. जो मतदार योग्य आहे, मतदार यादीमध्ये आहे आणि ज्याची या मतदारांची तपासणी प्रिसायडिंग ऑफिसर लेवलवर पण होते, तिथे त्यांना पोलिंग एजंट किंवा प्रिसायडिंग ऑफिसरला काही त्याच्यामध्ये डाऊट आला तिथे सुद्धा ती तपासणी करू शकतात.
सर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे
एक एक मिनिट.
या बैठकीमध्ये त्यांनी काही मागण्या ठेवल्या होत्या.
आज जो कह रहे हैं कि जो संभाव डुप्लीकेट वोटर्स हैं उनकी संख्या कितनी है और आप कितने तारीख तक इनको चिन्हित कर पाएंगे, क्योंकि आप 2 तारीख को ही वोटिंग लेने की बात कर रहे हैं.
काय
दुबार मतदारांची संख्या किती तारखेपर्यंत निश्चित करता येईल?
नाही, मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली जे फिगर्स आहेत ते अभी मेरे पास अप्रॉक्सिमेट फिगर नहीं है.
सर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी तुमच्यासोबत एक बैठक घेतली होती. काही मागण्या त्यांनी तुमच्याकडे ठेवल्या होत्या, त्या तुम्ही पूर्ण करणार आहात का? आणि या बैठकीच्या पुढे नेमकं काय झालं?
सर्वपक्षाची बैठक, सर्वपक्षाच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही भारत निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवलेला आहे 15 ऑक्टोबरपर्यंतची यादी द्यायला. त्याला अजूनपर्यंत रिस्पॉन्स नाही आहे, मी आधी सांगितलेलं आहे. ते
सर, आपण जी निवडणूक जाहीर करता हे राजकीय पक्ष आणि मतदार यांच्यासाठी आपण ही निवडणूक जाहीर करतो.
कोई एक एक पूछे कोई. हां,
सर, एक मिनिट. आपण जे उत्तर देत आहे ते सरकारी औपचारिक उत्तर देत आहे. लोकशाही वाचवण्यासाठी बॅलेट पेपरवर वोटिंग का होत नाही आणि जी मतदानाची यादी आहे तिथं जेवढे फरक बसले ते तुम्हालाही माहिती आहे की त्या वोटिंगची जी लिस्ट आहे किंवा जे लोकांच्या नावाची गोंधळ आहे तो कम्प्लीट तो होत नाही. आधार कार्डशी वोटिंग कार्ड लिंक होत नाही, तर मग तुम्ही मतदान का डिले जाहीर करताय?
हे बघा, 2005मध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण आणली. 2005मध्ये अधिनियमामध्ये तरतूद केली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात वेगवेगळ्या सन्माननीय न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेलं आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्यायालयाने निर्वाळा दिला आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर योग्य आहे, आपल्या कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची तरतूद आहे.
सर, एक दुसरा प्रश्न असा आहे की जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे दुबार मतदारांचा आणि नागरिकांकडून पण काही या संदर्भामध्ये आपल्याकडे मागणी केलेली आहे, राजकीय पक्षांकडून पण मागणी केलेली आहे की तेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवितात. मग अशा बाबतीत जर त्यांच्या मनामध्ये शंका असेल आणि आपण म्हणताय की मतदार यादी ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तुम्ही अडॉप्ट करता, त्याच्यामध्ये ज्या शंका आहेत किंवा ज्या तक्रारी आहेत त्याबाबत आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे काय मत मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय मत आलेलं आहे की नाही आहे, नसेल आलं तर पुन्हा आपण त्याच्यावरती काय भूमिका घेणार?
नाही, सर्वपक्षीय शिष्टमंडळाने महत्त्वाची जी मागणी केली होती की त्यांनी 15 ऑक्टोबरपर्यंत मतदार यादी मागितलेली होती आणि ती आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे, त्याचं उत्तर अजून आलेलं नाही. आता हां, शेवटचं म्हणा, शेवटचं.
एक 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 जण विचारा कृपया.
हां हां
दोन प्रश्न.
हां हां
हा, एक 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 मिनिट
एकदा लेफ्ट नाही एकदा राईट नाही.